नमस्कार मित्रांनो, जमिनीची सरकारी मोजणी कोणाला न कळवता गुपचूप करू शकतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया आपल्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर. जेव्हा हद्दीचे वाद होतात, अतिक्रमण होतात, बांधाचे वाद होतात, शेजाऱ्याचे शेतकरी बांध फोडतो, आपली जमीन त्यांच्या जमिनीमध्ये समाविष्ट करून घेतो किंवा घेण्याचा प्रयत्न करतो, जमिनीच्या मूळ गटाची किंवा मूळ पोट हिश्श्याची मोजणी झालेली नसते, त्यावेळी कोणाची जमीन नेमके कोठे आहे हे ठरवण्यासाठी सरकारी मोजणी हा एकमेव पर्याय आहे. मूळ गटातील सर्व शेतकऱ्यांची संमती असेल व लगत शेतकरी हे मोजणी मान्य करणार असतील तर अधीक्षक भूमी अभिलेख म्हणजेच मोजणी विभाग यांच्याकडे आपल्याला जमीन शासकीय मोजणी करण्यासाठी अर्ज दाखल करता येतो. त्या ठिकाणी शासकीय फी भरल्यानंतर मोजणी केली जाते. आपल्याला असा प्रश्न विचारण्यात आलेला होता की अशा प्रकारची शासकीय म्हणजेच सरकारी मोजणी ही कोणाला न कळवता गुपचूप करता येते का? तर या प्रश्नाचे उत्तर नाही असे आहे. कारण जेव्हा आपण मोजणी ऑफिसला अर्ज करतो त्या अर्जामध्ये आपल्याला चतुर्सीमेचे गट व त्याचे उतारे द्यावे लागतात. तेव्हा आपण अर्ज आपल्या स्वतःच्या सातबाऱ्याचा उतारा लगत शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याचे उतारे आणि सातबाऱ्याच्या उतार्यावर एका गटाचे अनेक उपगट झालेले असतील तर त्या सर्व मिळकतीचे सातबाऱ्याचे उतारे अर्जासोबत द्यावे लागतात. मोजणी फी भरल्यानंतर मूळ गटातील सर्व पोट हिस्सेधारक व लगत शेतकरी यांना त्या सरकारी मोजणीची नोटीस काढली जाते. मोजणीची तारीख त्या नोटिसीमध्ये कळवली जाते आणि त्या दिवशी मोजणी अधिकारी येऊन त्या जमिनीची मोजणी करतात. मोजणीच्या वेळी जे लोक समक्ष हजर आहेत त्यांच्या सह्या घेतात. ज्यांनी सह्या करण्यास नकार दिला त्यासाठी पंचनामा करतात आणि मोजणीचे व हद्दीखुणाचे कामकाज पूर्ण करतात. जर कोणालाच न सांगता गुपचूप सरकारी मोजणी करता आली असती तर मोजणीसाठी जी व्यक्ती अर्ज देणार आहे ती व्यक्ती जमिनीची ज्या ठिकाणी हद्द आहे त्या ठिकाणापासून मोजणी करावी लागेल. मोजणी मागणारी व्यक्ती ही स्वतःच्या जमिनीची हद्द चुकीच्या व खोट्या दाखवू शकते आणि लगेच शेतकरी जमीन स्वतःच्या ताब्यात घेऊ शकते.
त्यामुळे कोणत्याही मिळकतीची मोजणी करीत असताना लगत शेतकरी यांना व गटातील शेतकऱ्यांना मोजणी नोटीस देणे बंधनकारक आहे आणि अशा प्रकारे नोटीस न देता मोजणी केलेली असल्यास ती मोजणी बेकायदेशीर होते. ती मोजणी न्यायालयामध्ये सिद्ध करता येत नाही आणि झालेली मोजणी ही ज्या व्यक्तींना मोजण्याची नोटीस दिलेली आहे त्या व्यक्तीवर बंधनकारक होऊ शकत नाही. अशा प्रकारे तयार करण्यात आलेला नकाशा सुद्धा खोटा आहे, चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे अशी तक्रार ज्यांना नोटीस दिलेली नाही ते लोक मांडू शकतात, मोजणीच्या विरुद्ध अपील करू शकतात किंवा त्या मोजणीच्या आधारे आमच्या जमिनीमध्ये मोजणी करणारे घुसून अतिक्रमण करू नये, आमचे क्षेत्र घेऊ नये अशा प्रकारे मोजणी करणाऱ्याच्या विरुद्ध शेजारी शेतकरी हे मनाईचा दावा सुद्धा दाखल करू शकतात. त्यामुळे ठराविक लोकांना नोटिसा काढायला लावून ठराविक लोकांनी नोटिसा देऊन आणि लगतच्या गटातील लोकांना काही लोकांना जाणून बुजून नोटिसा देण्यास न लावता किंवा त्यांना नोटीस बजावणी न देता अशा प्रकारे मोजणी केली तर ती मोजणी कायदेशीर होत नाही. आपण मोजणी केली हे फक्त काही क्षणाचे समाधान लागते, परंतु भविष्य काळात ती मोजणी रद्द होऊ शकते. त्यामुळे आपली मिळकतीची शासकीय मोजणी करीत असताना गटाच्या लगतच्या सर्व जमिनीच्या गट नंबरची अचूक माहिती द्या. त्या मिळकतीच्या सातबाऱ्याच्या उतार्यावरील लोकांची नावे व पत्ते अचूक द्या. गटातील पोटहिस्से झालेल्या लोकांची माहिती, नावे, पत्ते अचूक द्या. ज्यांचे गट नंबर व सातबाऱ्याच्या उतारे हे सुद्धा अचूक द्या, कारण बऱ्याच वेळा सातबाऱ्याच्या उतार्यावर नाव असलेल्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असतो, परंतु त्यांच्या वारसांनी त्यांची नावे वारस म्हणून अद्याप नोंदवलेली नसतात. परंतु आपण फक्त उतारा देतो आणि मैताची नावे नोटीस काढली जाते, जी नोटीसच मूळतः बेकायदेशीर आहे. त्यामुळे एखाद्या उतार्यावरील व्यक्ती मयत असेल तर त्यांची पत्नी, मुले, मुली या सर्वांची नावे व पत्ते द्या. जरी ज्यांनी नावे सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंदवली नसतील तरी ते कायद्याने वारस झालेले असतात. जर त्या वारसांना मोजणीच्या नोटिसा मिळाल्या नाहीत तर भविष्यकाळात ते वारस मोजणी त्यांच्यावर बंधनकारक नाही, मोजणी आमच्या परस्पर झाली असे म्हणू शकतात. अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसंच आमच्या कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.